मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणी यातील आजचा भाग क्रमांक दुसरा. तसेच ढासळते प्रकृतिमान, वाढत्या शारीरिक व्याधी, आयुष्यभराच्या कष्टांनी क्लेशांनी शिणलेले तन मन, भावविवशतेमुळे खिन्न, क्लांत, सैरभैर झालेले व्यक्तिमत्व अशी त्यांची एकूण स्थिती झाली होती. निराशेच्या गर्तेत वा दुःखी कष्टी मनस्थितीत एकांतात अनुपात करताना ते निकटवर्तीयांना दिसत असत. नानकचंद रत्तूंना राहवलेच नाही. त्यांनी वारंवार बाबासाहेबांना त्यांच्या दुःखाचे, त्रासाचे व अश्रू ढासळण्याचे कारण विचारले. एकदा त्यांनी ते सविस्तर सांगितले. त्यात व्यक्तिगत सुख दुःखाचा भाग फारसा नव्हताच होता. तो केवळ विषाद, अपेक्षाभंगाचा व विश्वासघाताचा मानसिक आघात आणि लोकहितार्थ करावयाचे उपक्रम अपुरे राहिल्याची जीवघेणी खंत त्यांना आपले लोक शासनकर्ते जमा झालेले पाहायचे होते, एवढेच होते. ते लिहितात, त्यांनी माझी प्रचंड निराशा केली. ते अगदीच मठ्ठ आहेत. त्यांनी मला काही मूर्ख प्रश्न विचारले, त्यामुळे मी संतापलेलोच होतो, पण मी राग लपवला. ज्या काहींनी उच्च शिक्षण घेतले, वरच्या जागा पदरात पाडून घेतल्या, त्यांनी आपला वेगळाच वर्ग निर्माण केला असून स्वतःच्या व्यक्तिगत लाभाच्या पलीकडे त्यांनी काहीच दिसत नाही आणि बरेच काही प्रसंग असतील. दोन खंडात विभागलेले हे पुस्तक आहे. पहिल्या खंडात त्यात प्रकरणे दिली आहेत. त्या दिलेले प्रत्येक प्रकरणे अनुक्रमाने विभाजली आहेत. तो एक आठवणीचा संग्रह आहे. दुसऱ्या खंडात काही बाबासाहेब यांच्या संदर्भात आठवणी लिहिलेल्या आहेत. नानकचंद रत्तू यांच्यासह सोळा लेखकांनी आठवणी मांडल्या आहेत. म्हणजे विविध लोकांकडून संग्रहित केलेली माहिती आहे. तर चला आपण महामानवाच्या आठवणीला उजाळा देऊया. आपण त्यांचे अनुभव काय होते ते पाहूया. चला तर मग पुस्तक वाचनाला सुरुवात करूया. धन्यवाद मित्रांनो.